शिर्डी दुहेरी हत्याकांडानंतर साई संस्थानचं पाऊल, कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा. शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांवर अनोळखी तरुणांनी धारदार शस्त्रानं हल्ला करत त्यांची निर्घृण हत्या केली. या घटनेनंतर साईबाबा संस्थाननं कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला. साई संस्थानातील कर्मचाऱ्यांच्या कामाच्या वेळेमध्ये बदल करण्याचा मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय संस्थाननं घेतला. संस्थानातील कर्मचाऱ्यांची पहाटे चार वाजता ड्युटी सुरू व्हायची, ती आता सकाळी सहा वाजता सुरू होईल. शिर्डी दुहेरी हत्याकांडानंतर संस्थाननं हे मोठं पाऊल उचललं. अंमलबजावणी कधीपासून सुरू होणार? संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणतात, साई संस्थानातील कर्मचाऱ्यांच्या कामाच्या वेळेमध्ये बदल करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी आजपासून सुरू करण्यात येईल, अशी माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. तसेच हत्याकांडातील पीडितांच्या नातेवाईकांना संस्थांकडून मदत दिली जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विमा पॉलिसीसह अन्य मदत देखील संस्थांकडून मिळवून देणार असल्याचं त्यांनी आश्वस्त केलं आहे. साई संस्थानच्या कर्मचाऱ्यांचं नवं वेळापत्रक कसे असेल? पहिली शिफ्ट सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत, दुसरी शिफ्ट दुपारी दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत, तिसरी शिफ्ट रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत, तसेच जनरल शिफ्ट सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.